नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट ब संवर्गातील पदासाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सहाय्यक संवर्गातलं हे पद आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता, ज्यामध्ये तुमचा पे स्केल हा पस्तीस चारशे ते एक बारा चारशे राहणार आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, ज्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण आज या ठिकाणी घेत आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. येणाऱ्या काळात भरपूर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, त्याचे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहता येतील. तर बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नॅशनल डोप टेस्टिंग लॅबोरेटरी अर्थात या ठिकाणी राष्ट्रीय डोप परीक्षण प्रयोगशाळा यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे त्यांनी काय म्हटलं आहे, अर्थात ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर येणारा जॉब आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यासाठी मित्रांनो, ऑनलाईन Application बारा चार दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला सव्वीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत करायचं आहे, ज्यामध्ये सर्व इंडियन सिटीजन जे आहेत ते इलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी या पदासाठी. पदाचं नाव तुम्ही बघू शकता, संवर्ग टेक्निकल असिस्टंट या कॅटेगरीमध्ये पद आहे किंवा टेक्निकल असिस्टंट या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, ज्यामध्ये टोटल नऊ जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी ग्रुप बीचं हे पद आपल्याला या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. पे लेवल सिक्स तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये पस्तीस चारशे ते एक बारा चारशे हा पे स्केल तुमचा या ठिकाणी राहणार आहे. सॅलरी बेस्ट इन क्लास आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पुढे आपण बघूया यासाठी पदांचं व्हॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरी वाईज कसं प्रकार आहे आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर टेक्निकल असिस्टंट या पदासाठी जर बघितला, टोटल नऊ जागा आहेत, त्यापैकी ओपनसाठी जागा आहे टोटल पाच आहेत, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे, ओबीसीचे दोन जागा आहेत, एस टीसाठी जागा रिझर्व्ह नाही आहे आणि एस सीसाठी एक जागा रिझर्व्ह आहे. अशा टोटल नऊ जागांसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता, bachelor degree in chemical, biological, medical laboratory technology, M L T and pharmaceutical sciences in relevant field from U G C, A I C T recognized university institute आणि त्यानंतर कमीत कमी one year experience in chemical and or biochemical analysis, preferably in drug testing असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सो बॅचलर डिग्री पाहिजे रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये आणि कमीत कमी एक वर्षाचा एक्सपिरियन्स सुद्धा त्यांनी मागितलेला आहे या पदासाठी. आता या ठिकाणी एज लिमिट बघा, एज लिमिट अठ्ठावीस वर्ष राहणार आहे. अर्थात हे जे एज लिमिट लिहिलं आहे ते ओपनसाठी आहे, जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी. त्या दरम्यान तुमचं एज लिमिट अठ्ठावीस वर्ष असणे आवश्यक आहे. दहावीचं किंवा सेकंडरी एक्झामिनेशन सर्टिफिकेटच्या बेसिसवर तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी केलं जाईल. यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे, एस सी ओबीसीला तीन वर्ष, एस सी एस टीला पाच वर्ष, हँडिकॅपमध्ये दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष as per category. Regular employee त्यांचं वन टाइम रिलॅक्सेशन सुद्धा मिळत आहे काही कॅन्डिडेट्सना. डिपार्टमेंटल कॅन्डिडेटला एज रिलॅक्सेशन अवेलेबल, अर्थात अप्पर एज लिमिट हे नाही आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचे एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर नक्की अर्ज करू शकता.
आता या ठिकाणी बघा, सिलेक्शन तुमचं मित्रांनो कशा प्रकारे होणार आहे, डिटेल्स त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत, ते आपण या ठिकाणी माहिती घेत आहोत. सिलेक्शनमध्ये mental ability test, general knowledge, test of English language आणि सब्जेक्ट कन्सर्न याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं टे त्या ठिकाणी सिलेक्शन होईल. एकशे ऐंशी मिनिट्स तीन तासाची एक्झाम असणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला दोनशे क्वेश्चन्स हे अटेम्प्ट करायचे आहे. निगेटिव्ह मार्किंगसुद्धा या ठिकाणी राहणार आहे. सो या बेसिसवर तुम्हाला तयारी त्या ठिकाणी करायची आहे. यामध्ये एक्झामिनेशन जे असणार आहे इंग्लिश आणि हिंदीमध्ये राहील, त्यामध्ये एकशे ऐंशी मिनिट्स आणि टोटल दोनशे मार्कांची एक्झाम या ठिकाणी राहणार आहे. एक्झामिनेशनचा लेवल हा ग्रॅज्युएशनचा राहील आणि वन फोर्थ मार्क डिडक्ट केले जातील इच रॉंग अँसरसाठी, ज्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. यासाठी मित्रांनो सिलेबस ऑलरेडी त्यांनी दिलेला आहे, डिटेलमध्ये याबाबतची माहिती घेऊन तुम्ही तयारी यासाठी करू शकता जर तुम्ही या ठिकाणी अर्ज करणार असाल तर. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो Application फी तर ओपन ओबीसी ईडब्ल्यू एसला एक हजार रुपये फॉर्म फी आकारलेली आहे. S C S T handicap आणि वुमन कॅन्डिडेटला पाचशे रुपये फॉर्म फी भरायची आहे. ऑनलाईन तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची आहे. अर्ज करताना फार महत्त्वाची गोष्ट, आपण या ठिकाणी अर्ज केल्याशिवाय अर्थात फी भरल्याशिवाय तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही आहे. पुढे बघा, या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला N D T L India dot com dot in dot com career या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. बारा चार दोन हजार पंचवीसपासून सव्वीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. नक्कीच एक चांगली संधी आहे, जर तुम्ही या ठिकाणी क्वालिफाय होत असाल तर प्रयत्न करू शकता. एक्झाम सेंटर मित्रांनो याबाबत माहिती दिलेली नाही, मात्र नक्कीच ते प्रॉब्लेम तुमचं न्यू दिल्ली या ठिकाणी राहू शकतो, ज्या ठिकाणी हेडक्वार्टर्स आहे त्या ठिकाणी, किंबहुना त्यानंतर जे काय ॲप्लिकेशन आहे नंतर एक्झाम सेंटर याबाबत माहिती सध्या अवेलेबल नाही आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.